3 ते 4 वर्षाच्या मुलांना नर्सरीत ॲडमिशन घेतात, पण बऱ्याचदा काय होतं की काही पॅरेंट्स अवॉइड करतात ॲडमिशन घेणं. ते म्हणतात की आम्ही नर्सरीला नाही बसवणार मुलांना, ज्युनियरला किंवा सिनियरला ॲडमिशन घेणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जरी तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल किंवा नसेल, 3 ते 4 वर्षाच्या मुलाला काय यायला हवं, कितपत यायला हवं याबद्दल आपण बोलणार आहोत. मी आज तुमच्याबरोबर नर्सरीचा सिलेबस शेअर करणार आहे आणि कलरफुल बुक्ससुद्धा शेअर करणार आहे. वेदूच्या स्कूलमध्ये जो नर्सरीचा सिलेबस आहे तो चेंज झालेला आहे, थोडा कलरफुल, थोडा नाही मी म्हणेल भरपूर छान त्यांनी आता कलरफुल सिलेबस केलेला आहे. जेव्हा वेदांत नर्सरीला होता तेव्हा एवढे कलरफुल बुक्स नव्हते, खूप छान बुक त्यांनी आता क्रिएट केलेले आहेत आणि म्हणूनच म्हटलं चला हा व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. मी वेदांतच्या वेळेस ॲक्टिव्हिटीसाठी वेगळे बुक्स घेतलेले. नर्सरीला जेव्हा वेदांत होता तेव्हा कोरोना होता 2019ला, तर मग वेकेशन सुरू झालं नर्सरीचं, मग मी त्याच्यासाठी वेगळे ॲक्टिव्हिटीज बुक घेतले. तुम्हाला लोकांना जम्बो बुक्स माहीत असेल बऱ्याच जणांना, तर मी ते घेतलेले, पण आता मला वाटत नाही ते काही म्हणजे प्रत्येक पॅरेंट्सला घ्यायची गरजच आहे. खूप छान छान कलरफुल ॲक्टिव्हिटी सहित मुलांना नर्सरीत शिकवलं जात आहे आणि तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि डिटेल व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की मी डिटेलमध्ये जर तुम्ही घेतलं नसेल ॲडमिशन तर 3 ते 4 वर्षाच्या मुलाला तुम्हाला घरी काय काय शिकवायचं आहे ते पण मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. रायटिंग स्किल म्हणजेच काय, तुम्हाला कोणतीही भाषा असू दे, मग ती मराठी असो किंवा इंग्रजी असो, ती लिहिण्यासाठी ज्या गोष्टींची गरज पडते त्यालाच प्री रायटिंग स्किल म्हणतात. म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला बोलणार standing line, sleeping line, slanting line आणि कर्व. तसंच मराठीमध्ये बोलणार की उभी रेषा, आडवी रेषा, तिरकी रेषा, सरळ कौला काय म्हणतात बरं, अर्धवर्तुळ आणि पूर्ण वर्तुळ असं म्हणणार. आणि कौला काय म्हणतात आता मलाही आठवत नाही मराठीमध्ये. तर मग तेच तुम्हाला करून घ्यायचं आहे मुलांकडून. स्टँडिंग लाईन तुम्ही जर शिकवली तर मुलांना जे काही सरळ रेषेतले जे काही लेटर आहेत ते सर्व येणार आहेत. त्याच्यानंतर स्लीपिंग लाईनची हेल्प पण त्यांना लेटर रायटिंगमध्ये होणार आहे. तसंच स्लँटिंग लाईनचं आहे आणि कर्व आहे ह्या, आणि हे तुम्हाला ट्रेसिंगच्या रूपामध्ये मुलांना पहिलं शिकवायचं आहे. म्हणजे असे डॉटेड फॉर्म तुम्हाला दिलेले असणार आणि त्याच्यावर मुलांना मी पुढे बुक शो करणार आहे, त्याच्यावर मुलांना ते जॉईन करायला तुम्हाला शिकवायचं आहे. आणि त्याची प्रॅक्टिस झाल्यावर मग मूल स्वतः standing line, same sleeping line, slanting line आणि सर्व प्रकारचे कर्व काढणार आहेत.
तर तुम्हाला सगळ्यात पहिलं मुलाला डायरेक्ट तुम्हाला ABCD घ्यायची नाही आहे. त्याला पहिले प्री रायटिंग स्किल जे काही महत्त्वाचे हे स्ट्रोक आहेत ते तुम्हाला मुलांचे करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही जर इंग्रजीसाठी प्रिपेअर केलं मुलाला तर त्याला मराठी लिहिताना ह्या सगळ्या स्ट्रोकची हेल्प होणार आहे. आणि जर तुम्ही मराठीसाठी मुलाला प्रिपेअर केलं असेल तर इंग्लिश लिहिताना ह्या स्ट्रोकचा त्याला फायदा होणार आहे. म्हणजे 2 in 1 आहे. हे स्ट्रोक तुम्ही मुलांचे घेतले तर तुम्हाला प्रत्येक लँग्वेजमध्ये त्याचा फायदा होणार आहे. मग ती मराठी असो, इंग्रजी असो किंवा हिंदी असो. हे कर्व त्यासाठी तुम्हाला पहिले करून घ्यायचे आहे आणि ही बेसिक गोष्ट आहे ती नर्सरीमध्ये फर्स्ट करून घेतली जाते मुलांची. त्याच्यानंतर कॅपिटल लेटर. कॅपिटल लेटर फक्त मुलांचे घेतले जातात, स्मॉल लेटर घेतले जात नाही नर्सरीमध्ये. जर तुम्ही घरी करून घेत असाल मुलांना, तुम्ही ॲडमिशन घेतलं नसेल तर पहिलं हे प्री रायटिंगवर फोकस करा, त्याच्यानंतर मग capital letter A to Z. काही स्कूलमध्ये काय करतात, डायरेक्ट ABCD असं सलग घेतलं जातं, तर काही स्कूलमध्ये ह्या स्ट्रोकनुसार घेतलं जातं. म्हणजे आता ईमध्ये हा स्ट्रोक स्टँडिंग लाईन यूज असते आणि स्लिपिंग लाईन यूज असते. मग मुलांना स्टँडिंग लाईन आणि स्लिपिंग लाईन घेतली का ई काढायला शिकवणार, एफ काढायला शिकवणार, अशा पद्धतीने. आणि जेव्हा स्लँटिंग लाईन घेतलं जाणार तेव्हा स्लँटिंगचे लेटर ए म्हणा, ए म्हणा आणि व्ही म्हणा, असे सगळे लेटर जे स्लँटिंग लाईन यूज करून काढले जातात. आता मी काही सगळे लेटर इथे लिहित नाही आहे. आणि कर्व जेव्हा शिकवणार तेव्हा कर्वचे लेटर, मग त्याच्यामध्ये सी येतो, डी येतो, पुन्हा यू येतो तुमचा, हां, हे सगळे लेटर घेतले जातात. आणि काही स्कूलमध्ये डायरेक्ट ABCD ह्या पद्धतीने घेतलं जातं. तर तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला जे सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही शिकवा. ओके. आणि हे कॅपिटल लेटर मुलांना व्यवस्थित यायला लागले का, त्यात पण ट्रेसिंग आहे. मी बुक दाखवते, विदाउट लाईनसाठी इथे दिलेला आहे. सेम स्लीपिंग लाईन, कर्व आहेत. आणि बघा इथे ट्रेसिंगमध्ये ABCD काढायची आहे. तर आता इथे बघा ए ट्रेस करायचा आहे मुलांना आणि काढायचा आहे. आणि कलर ॲक्टिव्हिटीजचं सांगायचं मी जे म्हणत होती, तर इथे बघा आता इथे त्यांना ए ट्रेस करायचा आहे. आणि इथे बघा सर्कल ऑल ए, सगळ्या म्हणजे ह्या ॲपलमध्ये जेवढे काही ए असतील त्यांना सर्कल करायचं आहे. ह्याच्यामुळे मुलांचं I coordination चांगलं होतं, म्हणजे मुलांचं कॉन्सन्ट्रेशन बिल्डअप होतं ह्याच्यामुळे. म्हणजे नुसता स्टडी नाही तर त्याच्याबरोबर ह्या ॲक्टिव्हिटीज पण करून घेतल्या आहेत. पुढे छान छान आहेत, तुम्हाला बघायला भेटले. बघा आता इथे बी आहे तर बीचा हा बॉल इथे दाखवला आहे आणि ह्याच्यामध्ये सांगितलं आहे सर्कल ऑल बी. मग बी जे आहेत त्याला मुलाला सर्कल करायचे. ह्या अशा ॲक्टिव्हिटीमुळे नुसतंच जर ट्रेसिंग असेल आणि नुसताच बी काढायचा असेल तर मुलंही कंटाळणार आहेत. सेम सीचा कार दाखवले तर सीला सर्कल करायचं आहे. डी ड्रम दाखवलाय सेम. आणि बघा इथे 3-4 लेटर झाले ABCD. त्याच्यानंतर इथे बघा टिक करायचं आहे अँड ट्रेस करायचं आहे the first letter of each picture. प्रत्येकच्या फर्स्ट लेटरला मग मुलाला कळायला पाहिजे की हे पिक्चर आहे डेनचं आहे. डी सेज ड ड डेन. मी पुढे फोनिक्सबद्दल पण सांगणार आहे. मग इथे मुलाला टिक करायचं आहे डीला. ॲपल आहे, ए सेज ॲ ॲ ॲपल, मग इथे ॲपलला टिक करायचं आहे. अशा छान छान ॲक्टिव्हिटीज आहे. आणि इथे बघा स्पॉट 4 डिफरन्सेस. ह्या अशा गोष्टींसाठी मी वेदांतला मी त्यावेळेस जम्बो बुक घेतलेला. ते बुक खरंच खूप भारी होतं. मला कोरोनामध्ये त्याचा खूप फायदा झाला. आता इथे 4 डिफरन्सेस मुलांना शोधायचे आहेत. 2 पिक्चर आहेत आणि त्याच्यामध्ये मुलांना डिफरन्स फाइंड आउट करायचा आहे की काय वेगळं आहे याच्यात आहे आणि याच्यात नाही. त्याच्यामुळे मुलांची बुद्धिमत्ता इम्प्रूव्ह होते. मी वेदांतला ह्या गोष्टी खूप करून घेतलेल्या आहेत लहानपणी. तर त्याच्या वेळेस हे असं काही नव्हतं बुकमध्ये. तर हे डिफरन्सेसमुळे मुलं थोडी बिझीही राहतात आणि मेन बारीक लक्ष देऊन पाहतात आणि ही ॲक्टिव्हिटी मुलांना खरंच आवडते. मी सांगते कारण की मी वेदांतकडून करून घेतलेलं आहे. सेम पुढे तसंच त्यांनी EFG 4-4 letter झाले का पुन्हा ॲक्टिव्हिटीज आहेत याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती. इथे बघा मॅच करायची ॲक्टिव्हिटी आहे, लेटरला मॅच करायचे, लेटरला त्या पिक्चरबरोबर मॅच करायचे. ही पण हे बघा इथे सगळे एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट आहे. म्हणजे मुलांना फक्त ए फॉर ॲपल किंवा ए सेज ॲपल एवढंच तुम्हाला शिकवायचं नाही. मग मुलाला असं वाटतं की एवरून ॲपलच येतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, ॲपल बरोबर बाकीच्याही गोष्टी असतात हे मुलाला कळावं, त्यासाठी हे बुक बेस्ट आहे. आणि हे वेदांच्या वेळेसही होतं, पण ह्याच्यात एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी नव्हत्या. आता इथे बघा ट्रेस करायला सांगितलं आहे आणि हे असं काही नव्हतं. पुन्हा हे बघा colour the apples as per colour code, colour code दिला आहे. म्हणजे इथे पण पुन्हा ॲक्टिव्हिटी आहे ज्याच्यामुळे मूल एंगेज राहणार आणि त्याला बुक्सचा कंटाळा येणार नाही. म्हणून मला आताचा सिलेबस खूप आवडला ह्यांच्या स्कूलचा, वेदूच्या. तर इथे बघा कलर कोड म्हणजे ग्रीन कलर, ह्याच्यामध्ये मुलं कलर येऊ शकतात. मग इथे ग्रीननीच करायचं आहे ह्या ॲपलला. आणि इथे ए, ह्या स्मॉल एला रेड कलर दिसतोय तर ह्या ॲपलला रेड कलरनेच कलर करायचं आहे. प्रत्येक पेजवर ॲक्टिव्हिटी आहे. पुन्हा बघा बीसाठी पण सेम कलर कोड दिलाय, त्यानुसार करायचं आहे आणि मुलं कंटाळणार नाही. एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट आहेत आणि प्रत्येक लेटर बरोबर तुम्हाला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. त्यामुळे हे 2 इंग्लिशचे बुक आणि तिसरं बुक आहे राईम्सचं. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या राईम्स कव्हर केलेल्या आहेत त्यांनी. खूप छान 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 राईम्स आहेत बुक्समध्ये, त्याही कव्हर केलेल्या आहेत. आणि चौथं बुक आहे फोनिक्सचं, ह्याच्याबद्दल मी थोड्या वेळाने बोलते. कॅपिटल लेटर जर झाले त्याच्यानंतर मग आयडेंटिफिकेशन करायचं मुलांना शिकवलं जातं. म्हणजे हा ए आहे, हे मुलाने पाहिल्या पाहिल्या ओळखलं पाहिजे. हा सी आहे, हा डी आहे, हा जी आहे, हे मुलाला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे लेटर दाखवल्यावर, त्याला आयडेंटिफिकेशन म्हणतात. ट्रेसिंग मी सांगितलं अगोदर, ट्रेस करून त्यांना लेटर काढायला शिकवणार आहे. ह्या बुकमध्ये जसं दाखवलं आहे हे ट्रेसिंग करायला मुलांना शिकवणार आहे आणि ट्रेस करून ते ABCD काढायला शिकणार आहेत. त्याच्यानंतर मग object identification to each letter, म्हणजे एका साईडला ऑब्जेक्ट दिलेले असणार, मगाशी आपण जसं दाखवलं तसं जोड्या लावायच्या ऑब्जेक्ट आणि आयडेंटिफाय करायचं ईच लेटर. एका बाजूला ऑब्जेक्ट असणार आणि एका बाजूला लेटर दिलेले असणार. म्हणजे ए फॉर ॲपल तर ॲपल आणि ए याची तुम्हाला जोडी जुळवायची आहे. मॅच the same letter म्हणजेच एका बाजूला ABCDचे लेटर दिलेले असणार आणि दुसऱ्या बाजूला पण सेम लेटर दिले असणार. म्हणजे मुलाला कळलं पाहिजे की कोणतं लेटर सेम लेटरला मॅच करायचं आहे मुलाला. हे त्यांच्याकडून एक्झाममध्ये करून घेतलं जातं. त्याच्यानंतर match the letter with the picture, म्हणजे एका बाजूला पिक्चर दिलेले असणार आणि एका बाजूला लेटर दिलेले असणार, ते मुलांना मॅच करायचं आहे. त्यानंतर match the letter to the correct object, correct object बरोबर मॅच करायचं आहे. Write the first letter of the picture, म्हणजेच पिक्चर दिलेले असणार. आता इथे ॲपलचं पिक्चर दिलेलं असणार आणि मग पुढे मुलाला तिथे ए लिहायचं आहे. हॅटचं पिक्चर दिलेलं असणार तर मुलांनी त्याच्या पुढे एच लिहिला पाहिजे. फोनिक्स साऊंड मुलांना शिकवण्याची खूप गरज आहे आणि आपल्या इंग्रजी शिका शून्यातून त्याच्यामध्ये फोनिक्सचे डिटेल व्हिडिओ आहेत, तर जरूर तुम्ही प्लेलिस्टला व्हिजिट द्या. बघा, हे फोनिक्सचं बुक आहे स्कूलचं, खूप सुंदर बुक आहे आणि हे वेदांच्या वेळेस पण होतं, ह्याच्यात काही चेंज झालेला नाही आहे. तर ह्याच्यामध्ये अल्फाबेट आहेत आणि प्रत्येक अल्फाबेटचा, हे बघा, प्रत्येक अल्फाबेटला काय साऊंड आहे. A says a apple, B says ब ब बॉल, असं मी माझा पूर्ण डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही नक्कीच पहा जाऊन. तर ते दिलेलं आहे आणि ह्याच्यात पण ॲक्टिव्हिटीज आहेत, कसा साऊंड यूज करायचा, कसं काय सगळं आहे, ॲक्टिव्हिटीज आहेत आणि क्वेश्चन आन्सर कलरफुल ह्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे मुलं आवडीने करतात. खूप छान आहे हे बुक, माझ्याकडे अजूनही आहे वेदांचं, ह्याच्यात काही चेंजेस झालेला नाही, हे सेमच आहे. तर असं कलरफुल बुक आहे आणि प्रत्येक लेटरचा साऊंड प्रत्येक लेटरबद्दल ह्याच्यात दिलेला आहे. तर हे बुक खूप सुंदर आहे. मॅथ्समध्ये मुलांना बिग स्मॉल, म्हणजे हा बिग एलिफंट आहे, स्मॉल आहे, मुलांना हे कळलं पाहिजे. इथे पण सेम ॲक्टिव्हिटीज आहे, इथे पंपकिन दिलेले आहेत, टिक करायचे, बिग कोणता पंपकिन आहे आणि स्मॉल कोणता आहे. स्मॉलला क्रॉस करायला सांगितले आणि जो बिग आहे त्याला टिक करायला सांगितले. तर ह्या ॲक्टिव्हिटीमुळे मुले थोडेसे हॅप्पी पण होतात. सेम तसंच आहे, लॉंग शॉर्ट इकडे आहे, tall short, heavy light, more less, आणि ह्याच्यावर नंतर प्रॅक्टिस करायला त्यांना दिलेलं आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट मला ही आवडली, इथे बघा जंगलचं पिक्चर दिलेले आहे आणि इथे मोजायला सांगितले. हे ॲक्टिव्हिटी मुलांना खरंच आवडतात. मंकी, तर किती मंकी आहेत तर मुलांनी ते फाइंड आउट करायचं, म्हणजे इथे त्यांना त्यांचा ब्रेन यूज करायचा आहे आणि थोडेसे ते एंगेज राहतात. किती ट्री आहेत, किती डक आहेत, तर हे कलरफुल आहे, हे मला खूप आवडलं. हे नव्हतं वेदांच्या वेळेस. आणि मग इथे 1 चालू झालाय. तर इकडे बघा, पहिले कंपॅरिझन शिकवलं जातं, त्याच्यानंतर नंबर्स. नंबर्स प्रत्येक स्कूलमध्ये वेगवेगळे शिकवले जातात. काही स्कूलमध्ये 1 to 50 घेतले जातात, काही स्कूलमध्ये 1 to 20 असतात आणि काही स्कूलमध्ये 1 to 100 असतात. तर वेदांच्या स्कूलमध्ये 1 to 20 रिटर्नमध्ये असतात आणि त्याच्या पुढचे पण रिटर्नमध्ये असतात, पण एवढं फोर्सफुली नसतं. पण तुमच्या मुलाला नर्सरीत आहे तर कमीत कमी 1 to 20 व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे आणि बाकी ओरली घेतलं जातं.
बुकमध्ये मी तुम्हाला पुढे दाखवते. म्हणजे आयडेंटिफाय करायचं आहे की हा नंबर, आयडेंटिफिकेशन म्हणजे काय, हा 1 आहे, हा 2 आहे, हा 4 आहे, हा 9 आहे, हा 11 आहे, हे मुलाला पाहिल्यावर समजलं पाहिजे. तितपत तुम्हाला करून घ्यायचं आहे. ते पण ट्रेसिंगमध्ये मुलांना शिकवलं जातं. हा 1 आहे, ट्रेस करायला दिलेला आहे. सेम इथे पण ऍक्टिव्हिटी आहे बघा, there is a 1 bear, colour it. म्हणजे एक बियर आहे म्हणून इथे एकच बियर दिला आहे आणि त्याला कलर करायला सांगितलंय. नेक्स्ट इकडे 2 आहेत, ट्रेस करून 2 काढायचा आहे आणि इथे 2 बनाना दाखवलेला आहे. There are 2 bananas, colour them. म्हणजे 2 बनाना आहेत, त्यांना इथे तुम्हाला कलर करायचा आहे, ज्याच्यावरून मुलाला हे सुद्धा कळेल की हा आपण 2 काढलाय, 2 मीन्स 2, कोणत्याही 2 गोष्टी असतात, मग इथे 2 बनाना आहेत, ते मुलाला कलर करायचे. सेम इथे फेअरचं पिक्चर दिलेलं आहे आणि सेम तसंच आहे. इथे बलून किती आहे, लाईट्स किती आहे ते मुलाला काउंट करून लिहायचे आहेत. ते मी पुढे तुमच्याबरोबर शेअरच करणार आहे. काउंट करायचे, मॅच करायचे, अशा ऍक्टिव्हिटी आहेत. हे बघा नंबर आहेत, ते जॉईन करून हे पिक्चर रेडी करायचंय. 10 असं हे बघा, मध्ये मध्ये मिसिंग नंबरच्या ऍक्टिव्हिटीज, छान छान ऍक्टिव्हिटीज आहेत. इथे कलर अँड काउंट करायचे आणि पेस्ट करायचे नंबर ते दिलेली असणार त्यांना. त्याच्यानंतर बघा इथे पण same count the circle and correct नंबरला सर्कल करायचा आहे. असे नंबर आहेत, हे काही जास्त मुलाला फोर्स करत नाही, पण आले पाहिजे, कारण की हे सेम पुढे ते ज्युनियरला पण कंटिन्यू करणार आहे. 21 to 40 direct, 41 to 60 आणि इकडे 60 to 61 to 80 आणि 100. असं आयडेंटिफिकेशन आलं की त्याच्यानंतर ट्रेसिंगनुसार मुलांना काढायचे. नंतर ओरल काउंटिंग मुलांना आली पाहिजे, 1 to 50 किंवा 1 to 20 किंवा जे काही स्कूलमध्ये असेल, ॲटलिस्ट 50पर्यंत तरी आली पाहिजे. नंतर write the missing number. Missing number म्हणजेच आता मुलं जर शिकली पूर्ण तर 1 3 6 तर ह्याच्यामधले नंबर मुलांना लिहिता आले पाहिजे, तर ते पण करून घेतात. किंवा तुम्ही जर नसेल ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला ते मिसिंग नंबरची ॲक्टिव्हिटी करून घ्यायची आहे. काउंट अँड मॅच, मॅच करायचं, एका बाजूला नंबर दिलेले असणार आणि एका बाजूला पिक्चर असणार, तर तुम्हाला ते पिक्चर बरोबर त्या नंबरबरोबर काउंट करायचे. Count and circle the correct one, count करायचे आणि मगाशी मी जसं पिक्चरमध्ये दाखवलं काउंट करायचे आणि जो काही पिक्चर असेल, म्हणजे इथे बघा आता 5 बॉल आहेत तर 5ला सर्कल करायचे. ओके, हे पण मुलांकडून करून घेतलं जातं. त्याच्यानंतर काउंट अँड पेस्ट, ते मगाशीच मी सांगितलं. त्याच्यानंतर शेप आयडेंटिफिकेशन, मुलांना मॅथ्समध्ये नर्सरीला शेप शिकवले जातात, ते पण मी तुम्हाला दाखवते. शेप जास्त काही नाही, 4-5 शेप घेतले जातात. त्याच्यामध्ये स्क्वेअर आहे, स्क्वेअर काय आहे, कसा असतो, पुन्हा रेक्टँगल आहे, ट्रायंगल आहे आणि सर्कल आहे, त्यांचे पिक्चर दिलेत. म्हणजे सर्कल काय काय असतं किंवा ट्रायंगलला शेप म्हणजे कसा कुणाकुणाचा असतो हे मुलांना सांगितलं जातं. आणि EVS म्हणा किंवा GK म्हणा, अवेअरनेसचं बुक मी तुम्हाला फक्त पटकन दाखवून घेते. अवेअरनेसच्या बुकमध्ये ऑल अबाउट मी म्हणजे मायसेल्फबद्दल इथे मुलांना I am 3 year old, 4 year olds आणि स्वतःबद्दल इथे लिहायचं आहे. इथे हँडप्रिंट काढायची आहे स्वतःची. बघा, body part, my body parts, body पार्ट्सबद्दल information ह्या बुकमध्ये दिलेली आहे की काय काय बॉडी पार्ट्स आहेत. आणि हे आपण अगदी लहान मुलाला शिकवतोच, 1.5-2 वर्षाच्या मुलालाही शिकवतो. पुन्हा इथे पण मॅच करायचे बॉडी पार्ट्स, त्याचीच ॲक्टिव्हिटी आहे. त्याच्यानंतर our 5 senses, senses organ काय आहे त्याच्याबद्दल इथे इन्फॉर्मेशन दिली आहे आणि त्याच्याबरोबर हे मॅच करायला दिलं आहे. तुम्हाला कळल्यावर मग त्याबरोबर काउंट करायचं, सॉरी मॅच करायचं आहे. इथे माय फॅमिली, फॅमिलीचा फोटोग्राफ पेस्ट करायचा आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे इथे टिक करायचं आहे. फॅमिली ट्री बनवायचं आहे. नंतर माय हाऊस, हाऊसमध्ये काय काय असतं, लिव्हिंग रूम असतो, किचन असतो, बाथरूम असतो, त्याच्याबद्दल दिलेलं आहे. आणि मग त्याच्यानुसार इथे सर्कल करायचं आहे ऑड वन आउट. सेम स्कूलला रेडी होण्यासाठी स्कूलमध्ये काय काय आहे ते इथे पिक्चरमध्ये दाखवलं आहे आणि त्याच्यावर ह्या ॲक्टिव्हिटीज आहेत. लगेच ॲक्टिव्हिटीजमुळे मुलं एंगेज राहतात, त्यामुळे मला ह्या वेळेचा सिलेबस खूप आवडला जो चेंज केलेला आहे. We love colours, इथे कलर्स दिलेले आहेत बघा, एवढे सारे कलर कव्हर केलेले आहेत जे मुलांना गरजेचे आहेत माहीत असणे. आणि इथे लगेचच कलर करायला सांगितलं आहे. This is a Tom, colour the picture. Hair त्याचे ब्राऊन आहेत, मग इथे हेअरला ब्राऊन कलर द्यायचा. शर्ट व्हाईट कलरचा आहे तर तिथे व्हाईट, पिंक कलरचं त्याचं Tom wear a pink tie, तर टायला पिंक कलर द्यायचा. हे लगेच ॲक्टिव्हिटीज असल्यामुळे मला हे बुक खूप आवडलं. फ्रेश फ्रूट, इथे फ्रुट्स दिलेले आहेत, त्यांची नावं दिलेली आहेत. इथे वेजेस दिलेले आहेत, म्हणजेच व्हेजिटेबल दिलेले आहेत, त्याच्यावर ॲक्टिव्हिटीज आहे. इथे ऑड वन आउटची ॲक्टिव्हिटी आहे बघा, circle the odd one out in each row. आता हे सगळे ब्रिंजल्स आहेत आणि हे एक आहे ते फ्रूट आहे, मग त्याला सर्कल करायचं आहे. इथे पण सगळे कॅप्सिकम आहेत आणि एकच कुकुंबर आहे, मग त्याला सर्कल करायचंय. इथे फूड दिलेले आहेत, त्याच्यावर इथे बघा फूडची ॲक्टिव्हिटी आहे लगेच, हेल्दी फूड आणि अनहेल्दी फूड. इथे पिक्चर I think stick करायचे आहेत, पेस्ट करायचे. नंतर हे फ्लावर हे कव्हर केलेले आहेत, तर त्याच्यावरही करायचं. अशा छान छान ॲक्टिव्हिटी आहे. सेफ्टी ॲट होम, का कोणत्या गोष्टी हात लावायचा, कोणत्या गोष्टीला हात नाही लावायचा त्याच्याबद्दल लिहिलं आहे. सेफ्टी इन the playground खूप छान कव्हर केलेलं आहे सगळं. गुड टच बॅड टच त्याच्याबद्दलही सांगितलेलं आहे. अशा प्रकारे हा सिलेबस आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.